हे गृहमंत्र्यांना बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल आणि बीडच्या आणि मराठ्यांना सांगतो जरा शांत राहा पण आता हार जीत असते ते मान्य करावं ते कर कधी येतो मला वाटतं मी असं निवडून यावा असं कुठं असतं का नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पहिल्यापासून असले कोणी कोणा विषय उघड टेटस ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो के के हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्यानेही टाकलं असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतो एखाद्याने टाकलं असेल असतंही ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेला आहेतच ना माग त्यांनी पण ठेवलेलेच भरपूर त्यामुळं थोडस करणाऱ्या सुद्धा अजिबात करू नये मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक नाही देतो मला एक देतो असं थोडंशी उगा ते एखादा अर्धा असतंय मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत रामानायचं कामच नाही आहे कारण ते नेत्यांनी सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहताय राहा एकादा अर्धा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच आता मागेच सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नाविलाजे मग आपला बी नार लागल्यावर आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांनी कामं उरका शेतीचे कामं आधी संपले पाहिजे नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर बघ माझं काम आहे होऊ शकत का ना करायचं ते होऊ शकत त्याच काय सांगू सरकारची काय भावना आहे काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी करणं लढणं तेव्हा मी करतो

ती मला काय अडचण नाही इकडेच यावा म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचं मला काय करमत नाही काय त्यांच्या गळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्यांनी तिथून दोन केली तरी काय हरकत नाही नाही ते येतो येतो म्हणत असते असतं बघू काय काय होते है? आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढंच तुमच्या पुढेच आले होते

ठामच सगळ्यात मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीन सोडवत मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे यावराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होते यावराय तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा कुठंतरी मोठमोठ्याले वारं केले त्यांच्यावरती इकडं लोकांना सांगायचं थिएटर टुला म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कुणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवला असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनीच ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यात ते झालं बीड तालुक्यातसुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल हां कारण ही जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हा उग खोट्या का काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे आमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातलं तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आजोबाच्याही मराठ्यांना सांगतो जरा शांत शांत राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू जरा चुका त्यांना ला। नारड लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांनाही जाहीरपणानं सांगतो नारड लागेपर्यंतच मराठा ना समाज सहन करेल आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कुठून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा ते करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथंही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्यायनात मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणती मगरुरी कोणती मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरीही माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते इथे मग मात्र नार्याला लागल्यावर बघूया त्याला नाविला आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलं आहे तरी जर तर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविला जाईल नाही नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जाती हे निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायले ते तर नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्याने का काय होत नसतं मान्य करायचं कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं जे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंग तिथं उमेदवार दे, देणार नाहीत पण त्याला पाडणार आलेच विधानसभाजवळ कोण कोणाचं काय आहे ना त्यांचं जे भाषण जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचं आहे आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो तुला दाखवतो मला का विधानसभेत हां उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हां किती बाप जेल मी उभा नाही राहायला पाहिजे तो या नेताला वळवळ येतोय नेते जीवावर खुमकम येतो आहे बापका काहीतरी असा शब्द वापरला जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का तर झिंगूर देशी प्यानारं हा मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करत आहे जणू तो हा आता तू ज्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेत दाखव काचका तुला हा तो हा नेता तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठेव मला मस्त मस्त्या मग परत मला म्हणतेच रागराग करतो की मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करते आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललर माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा त्याची चाळे यांच्या माकडाने सुरू केले नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तू रा तुम्हाला उभं राहायचंच ना आता बघू तूही जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चालला आहे नाही नाही ने जातीचा नेता ज्या जाती जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरीबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हां मग जी जात माझ्या मराठ्याला मा त्रास देईन त्या जातीचा नेता शून पुढं पाडी जायचं निवडणुकीत आता तिथे उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच नेता पाडायचा हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं नाही नाही मी त्याच्यात नाही मोजी माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता जीत असते ते मान्य करावं ते कधी तुम्हाला वाटतं मी आज निवडून यावा असं कुठं असतं का कधी मीच निवडून यावं कधी मीच निवडून एखादं बार पाडावं बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गठ्ठा कर मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एखाद्या एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही आम्ही तुम्हाला आणि हाना लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठ्यांनी ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचं इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही तसं जात, आता विधानसभेला आम्ही नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास देणं जात त्या जातीचा नेता युधमपुढं लय ताकद्याने पाडायचा आता लय ताकद्याने पाडायचं आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हां खपक्यास पाहिला दानक्यातच पाडला पाहिजे आता हां काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून युधमपुढं तसं नाही करायचं आता हां हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कुणी नेता पास असू नये नसू ज्याला पाळायचं ना त्याला पाळायसाठी ताकते ना बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले नाही बी यायच्यात हा, हां कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता पाडी पाडे जायचात हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील ते विरोधकाचे डोळे गेले का हराम खोरायचे कोण आहे ते विरोधक काय डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीना मारले पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हां शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले आहे हां गेवराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता कालपर्वा झाले ते मारले त्याचे काय डोळे गेले कोण ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माझालगावातल्या पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केलं आहे दीड दोन महिन्यापासून मराठा शांत राहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून ते कोण विरोधक आहे तेन। तुम्ही म्हणता त्यांनी त्यांनीही आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरंगेबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत आहेत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय आहे कळत नाही का लोकाला लोक लोका काय आहेत काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बिरच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आवाहन करतो आहे प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतात सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा हे तर मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आण म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे शांत राहा मराठ्यांनी शांत राहा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत रा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरेड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडच्या आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत यां ला घाला शान्यास्तंतर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद एका चादर फिरवली हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढ चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करत आहेत महाराष्ट्रभर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणजे नेमकी कोणती दर्जा होती कुठली स्पष्ट सांगा आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर का काय म्हणते त्याला तेही चढवतात तसं मीही नेकनोरला ते मी ने पिरायला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हां मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ते पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणाराचं हिंदुत्व किती मला माहीत आहे हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारा म्हणा त्या भुंगारा टाकणारं कोण आहे ती तो कसं किंदूत्व मग आई एवढं कट्टर हिंदूत्व आहे हां तू फक्त टीका करणारं हिंदुत्व वाचणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही हां मग कट्टर हिंदूत्व आहे कारण मी माझा विजन क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा मुस्लिम गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमानसुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हां मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा आहे माझं असतं ते काय टाकतो रे बेगड्या म्हणा माकडे ही बर मा समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व तु म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकवतो मला हिंदुत्व म्हणजे काय त्यामुळे ते असल्याच्यावर मला काही ध्यान द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जीओ क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचा नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललं आहे प्रकारं ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबव माझं आज पुन्हा एकदा जाहीर आव्हाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंदाने आपल्याला आरक्षणाच्या गोलालाच आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद आता आबाधित आहे का ही काय प्रश्न आहे विचारायला सांगितला का कोणी एकच आहे ना विचारायचं सांगितलं कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय आबा बोलू घालू का हक देऊ का परत इथं का मग गर्दी झाली झोपायचे चिखला चाकला ताडचं नाही मी सांगितलं बघ शेतातले काम करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका